असं कधी होतं का की जुना काळ आठवला आणि चेहऱ्यावर आपोआप एक हसू येतं? तो काळ जेव्हा आयुष्य खरंच खूप साधं, सोपं आणि शांत होतं. चला तर मग आज आपण त्याच सुंदर दिवसांच्या काही आठवणींमध्ये रमून जाऊया आणि शोधूया की त्या साधेपणामध्ये असं काय खास होतं. खरंच ही भावना अनेकांच्या मनात असते की नाही, की पूर्वीचा काळच खूप सुंदर होता, शांत होता, समाधान देणारा होता. पण असं नेमकं का वाटतं? चला याच विचाराच्या जरा खोलात जाऊया आणि बघूया की त्या साधेपणामध्ये नक्की असं काय लपलेलं होतं जे आजही आपल्या मनाला इतकं आकर्षित करतं. तर या आठवणींच्या प्रवासात आपण पहिल्यांदा पाहणार आहोत त्यावेळेचं साधं आणि शांत जीवन. खरं तर त्या काळातल्या दैनंदिन गोष्टींमध्येच एक वेगळा समाधान होतं. पण असं का वाटायचं? काय होता त्या साधेपणाचा नेमका अर्थ? जरा डोळ्यासमोर आणून बघा. मातीची घरं, समोर मोठं प्रशस्त अंगण, भरपूर झाडं आणि एकदम शुद्ध हवा. म्हणजे त्यावेळचं वातावरणच किती वेगळं होतं नाही का? आणि म्हणूनच एक नैसर्गिक शांतता आपोआप अनुभवायला मिळायची. लोकांकडे एकमेकांशी बोलायला भरपूर वेळ होता. स्वप्न जरी लहान होती, पण त्यातून मिळणारं समाधान खूप मोठं होतं. आणि हो, एक गोष्ट विसरून चालणार नाही. त्या काळात काय होतं यापेक्षा काय नव्हतं हे जास्त महत्त्वाचं होतं. मोबाईल नव्हता, इंटरनेट नव्हतं, त्यामुळे मन सतत इकडे तिकडे धावत नव्हतं. आजच्यासारखा तो डिजिटल तणाव नव्हता आणि म्हणूनच कदाचित ती खरी मानसिक शांतता अनुभवता येत होती. बरं, या साध्या आणि शांत जगण्याचा एक खूप सुंदर परिणाम झाला, तो म्हणजे नातेसंबंधांवर. असं म्हणतात ना की माणसे जितकी साधे तितकी त्यांची नाती जास्त घट्ट. मग पाहूया त्या काळात ही नात्यांची वीण नेमकी कशी होती. तेव्हा कुटुंबही मोठी होती, एकत्र नांदणारी. घरात आजी आजोबा असायचे, त्यांच्या गोष्टी ऐकत मुलं मोठी व्हायची. खरं तर ते फक्त वडीलधारे नव्हते, तर संस्कारांची आणि अनुभवांची चालती बोलती शाळा होते. आणि सण समारंभ तर विचारायलाच नको. ते काही एका घरापुरते मर्यादित नसायचे, अख्खं गाव मिळून ते साजरे करायचं. आणि या सगळ्यांचा पाया काय होता, तर एकमेकांबद्दलचं प्रेम, आदर आणि तो जिव्हाळा. तेव्हा ना घट्ट नाती ही एक सवय होती, काही वेगळी गोष्ट नव्हती. एकमेकांना आधार देणं, सुखदुःखात एकत्र येणं, हे सगळं किती सहज आणि स्वाभाविक होतं नाही का? आता येऊया बालपणाकडे. या अशा सुंदर वातावरणाचा लहान मुलांवर काय परिणाम होत असेल? त्यावेळचं बालपण इतकं निरागस आणि आनंददायी का होतं? चला बघूया. बालपण म्हटलं की सगळ्यात आधी आठवतात ते खेळ. लंगडी, लगोरी, कबड्डी, गोट्या. अरे वा, दिवसभर घराबाहेर धम्माल मस्ती. पण हे फक्त खेळ नव्हते बरं का, ही तर शारीरिक आणि सामाजिक जडणघडणीची एक प्रकारे शाळाच होती. यामुळेच तेव्हाच्या मैत्रीत आणि आजच्या मैत्रीत एक मोठा फरक जाणवतो. विचार करा, मोबाईल नाही, टीव्ही नाही, त्यामुळे काय व्हायचं? सगळा संवाद थेट समोरासमोर. भांडण झालं तरी समोर, गप्पा मारल्या तरी समोर. आणि म्हणूनच त्या मैत्रीला एक वेगळीच खोली होती, ती जास्त खरी वाटायची. बरं, हे झालं नात्यांबद्दल आणि बालपणाबद्दल.
पण या साध्या जीवनाचा आणखी एका गोष्टीवर खूप चांगला परिणाम व्हायचा आणि ती गोष्ट म्हणजे अन्न आणि आरोग्य. कारण आपलं खाणं आणि आपलं जगणं हे एकमेकांपासून वेगळं नाहीये. चला तर पाहूया, त्या साधेपणात पोषणाचं असं काय रहस्य दडलं होतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अन्न एकदम शुद्ध आणि घरगुती असायचं. ताजं, पौष्टिक आणि साधं. आणि चुलीवर शिजवलेल्या जेवणाची चव, आहाहा, त्याची तर बातच वेगळी. यावर कोणतीही प्रक्रिया नसायची, सगळं कसं नैसर्गिक. आणि त्याचा परिणाम साहजिकच लोकांचं आरोग्यही अगदी उत्तम राहायचं. आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण एकत्र पाहतो, तेव्हा त्या प्रश्नाचं उत्तर मिळतं. तो काळ सुंदर का वाटतो? कारण तेव्हा आयुष्यात जास्त शांतता होती, प्रेम होतं, नातेसंबंध घट्ट होते आणि या सगळ्यांतून मिळणारं समाधान खरं होतं, अस्सल होतं. तर मग जाता जाता एक विचार मनात येतो. या सगळ्या सुंदर आठवणींमध्ये ते बालपणीचे खेळ, तो कुटुंबाचा जिव्हाळा किंवा ते शांत निवांत गावचं जीवन, आजच्या या धावपळीच्या आयुष्यात यापैकी कोणती गोष्ट मनाला सगळ्यात जास्त स्पर्श करून जाते, यावर नक्कीच विचार करण्यासारखा आहे.